जय देव जय देव भैरवा शिवा अवतारा, शिवा अवतारा. आरती वाळू, आरती वाळू माझ्या काळ भैरवा.
नमस्कार, मी नवनाथ बाळासो पाटील, माजी उपसरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, पडळ. पडळगावचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ या ग्रामदैवताची यात्रा 22/4/2025 रोजी संपन्न होत आहे. या यात्रेनिमित्त येणाऱ्या यात्रेकरूंचे सहर्ष स्वागत, यात्रेकरूंचे सहर्ष स्वागत. तसेच सर्व ग्रामस्थांना या यात्रेनिमित्त हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करतो. तसेच या यात्रेनिमित्त सालाबादप्रमाणे अनेक कार्यक्रमांचं आयोजन केले जातं. या कार्यक्रमांना चांगलं पाठबळ देऊया, चांगलं नियोजन या ठिकाणी करूया. कोणतंही गालबोट न लागता हे कार्यक्रम आपण सुरळीत पार पाडूया. तसेच यात्राही आपण या ठिकाणी सुरळीत पार पाडूया आणि आपल्या गावचा जो नावलौकिक आहे तो सर्वांनीच जपूया. परत एकदा सर्वांना या यात्रेनिमित्त हार्दिक या परत एकदा सर्वांना या यात्रेनिमित्त हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करतो. तसेच मराठा क्रांती चॅनलनं आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचे आभार व अभिनंदन.